आणि आयुक्त साहेबांनी संविधान वाचन करावे. माननीय आयुक्त साहेबांच्या हस्ते रिमोटद्वारे बलून आकाशात सोडतील. यानंतर मी माननीय आयुक्त साहेबांना विनंती करतो की त्यांनी कृपया संबोधित करावे. कुष्ठरोगाचे संशयित लक्षण असलेल्या व्यक्तीला जवळच्या आरोग्य केंद्रामध्ये जाण्यासाठी प्रेरित करेल. जर कुष्ठरोग असेल तर त्याला पूर्ण उपचार मिळावे यासाठी मदत करण्याची दक्षता घेईल. जर माझ्या जवळपास माझ्या मित्रांमध्ये, शेजारी आणि समाजामध्ये कोणी कुष्ठरोग असेल तर मी त्याच्या अथवा तिच्यासोबत बसेल. खाणे फिरणे याबाबत कुठल्याही प्रकारचा भेदभाव करणार नाही. मी अशी सुद्धा शपथ घेतो की कुष्ठरोग पीडित व्यक्तींबरोबर सामाजिक भेदभाव होणार नाही, यासाठी मी नेहमीच प्रयत्नशील राहील. मी अशीही शपथ घेतो की राष्ट्रपिता महात्मा कुष्ठरोग मुक्त भारताचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी नेहमी प्रयत्नशील राहील. आयुक्त कार्यालय शिपाई श्री सचिन कोरे, आयुक्त कार्यालय श्री इम्रान शेख, जमादार उद्यान विभाग श्री सिद्धराम विठ्ठल बोराडे, प्रमोद महादेव मुळी, रप्पा वड्डेपल्ली, कनिष्ठ श्रेणीलिपिक अतिक्रमण विभाग श्री गजानन बाबू जाधव, वसू क्षीरसागर, विभागीय कार्यालय क्रमांक 3 श्री नागनाथ नामदेव भीमराव खराडे.
ब्रीदवाक्य असून शहरवासियांना मूलभूत सेवा सुविधा उपलब्ध करून देणे हे आमचे प्रमुख कर्तव्य आहे. शहराच्या गरजांचा विचार करून शासनाच्या विविध पायाभूत सेवा सुविधा प्रकल्पांसाठी प्रस्ताव सादर केले आहेत. या प्रकल्पांसाठी महानगरपालिकेचा स्वहिस्सा भरणे आवश्यक असते. ही पूर्व अट पूर्ण करणे अत्यावश्यक आहे. महानगरपालिकेच्या मर्यादित उत्पन्नाच्या स्रोतांमुळे उत्पन्न आणि खर्च यांची सांगड घालणे ही गरज निर्माण झाली आहे. त्यामुळे प्रशासकीय पातळीवर खर्चाचे निर्णय काटेकोरपणे व विचारपूर्वक घेणे क्रमप्राप्त ठरते.
यासाठी अधिकारी व कर्मचाऱ्यांना शासन निर्णयांच्या अनुरूप जास्तीत जास्त लाभ देण्यासाठी आम्ही प्रशासकीय पातळीवर सर्वतोपरी प्रयत्न करत आहोत. यामध्ये आपले योगदान आणि सहकार्य महत्त्वाचे ठरेल. आपणा सर्वांच्या सहकार्यानेच आपण शहराच्या विकासासाठी सकारात्मक पावले उचलू शकतो. या पार्श्वभूमीवर मी सोलापूर महानगरपालिकेतील कार्यरत अधिकारी व कर्मचारी, सेवानिवृत्त सेवकांना तसेच माध्यमिक प्रशालेकडील सेवानिवृत्त सेवकांना महागाई भत्त्याचा दर जो सध्या 31% आहे त्यामध्ये 5% इतकी वाढ करून 36% करण्यात येत असल्याचे जाहीर करते. सध्या महानगरपालिकेमध्ये कार्यरत रोजंदारी सेवकांच्या दैनंदिन दराच्या भत्त्यामध्ये रुपये 50 इतकी वाढ करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे बालवाडी शिक्षिका व सेविका यांच्या मानधनात रुपये 500 प्रतिमहा इतकी वाढ करण्यात येत आहे. सोबतच वर्ग 1 ते 4 कर्मचाऱ्यांना अनुज्ञेय असणाऱ्या वाहतूक भत्ता दरात त्यांच्या वर्गानुसार रक्कम रुपये 275 ते 600 इतकी वाढ करण्याचंही मी या निमित्ताने जाहीर करते. सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने मी आपल्याला विश्वास देते की आपल्या शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही सतत प्रयत्नशील आहोत. सोलापूर हे स्वच्छ, सुंदर आणि सर्वांसाठी सुरक्षित शहर बनवण्यासाठी आम्ही अनेक उपक्रम राबवित आहोत. आपल्या सहकार्याने आम्ही शहराच्या पाणीपुरवठा, ड्रेनेज, रस्ते, दिवाबत्ती, आरोग्य सेवा आणि महत्त्वाच्या क्षेत्रात पायाभूत सुविधा उभारण्यासाठी कटिबद्ध आहोत. आपल्या संघटित प्रयत्नांमुळे सोलापूर शहर अधिक उन्नत व सर्वांसाठी प्रेरणादायी ठरेल असा आम्हाला विश्वास आहे. आपण सर्वांनी एकत्रित काम करून आपल्या ऐतिहासिक महत्त्व असणाऱ्या या सोलापूर शहराला अधिक स्वच्छ, सुंदर आणि आदर्श शहर बनवण्याचा या प्रजासत्ताक दिनी आपण संकल्प करूया. या संकल्पासह पुन्हा एकदा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.